मानकोळी येथील प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पाठिंबा म्हणून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले असून बच्चू कडू 17 मागण्या घेऊन हे उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे वनक्षेत्र घोषित झाल्यानंतर अतिरिक्त वनक्षेत्र म्हणून नव्याने घोषित केलेल्या केतकीपाडा आणि परिसरात 80,000 लोकवस्ती असलेल्या भागातील रहिवासी आजही प्राथमिक सेवा सुविधांपासून वंचित असून त्यांचे त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावे म्हणून हा विभाग संरक्षित जंगलांमधून वगळण्यात यावा याबाबत जिल्हा नियोजन बैठक घेण्यात आली. आज दहिसर भागातील नागरिकांशी मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी संवाद साधला आणि तेथील समस्या जाणून घेतल्या. बुलढाणा शहरामध्ये वादळी वारा पावसामुळे शहरामधील अण्णाभाऊ साठे नगर तसेच ग्रेन मार्केट परिसरात घरांचे मोठे नुकसान झाले आहे. म्हणून बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली, तसेच नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी बुलढाणा नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे, आरोग्य सभापती आशिष जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात इरफान शेख या 22 वर्षीय क्रू मेंबरचा दुर्दैवी अंत झाला असून इरफान हा पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम नगरमध्ये वास्तव्यात होता. आजी, आजोबा, आई, वडील, भाऊ असं कुटुंब असलेला इरफान 2 वर्षापासून एअर इंडियामध्ये कामाला लागला होता. बुलढाणा जिल्ह्यात राज्यात प्रतिबंधता असलेल्या बियाणांचे अवैधरित्या विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला असून जळगाव जामोदे शहरातील आचलनगर परिसरात एका व्यक्तीकडे विक्रीच्या उद्देशातून आलेल्या HTBT बियाणांचा साठा असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला प्राप्त झाली होती. त्यानुसार कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने संबंधित व्यक्तीला घरी छापा टाकून तपासणी केली असता घरामध्ये HTBT कपासी बियाणांचे 59 पाकिटे आढळून आले. कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. राजाराम बंधारा या ठिकाणी नाल्यामधील कचरा वाहून आला असून त्यामध्ये नागरिकांनी फेकलेल्या बॉटल, प्लास्टिक बॅग आणि इतरही कचऱ्यांचा समावेश आहे. यावेळी तब्बल 50 ते 60 टन कचरा काढण्यात आला. मोठ्या प्रमाणात साचलेल्या कचऱ्यांच्या ढिगाऱ्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर असल्याचे दिसून आले आहे. टेंभुर्णा येथील टायगर रिसॉर्टमध्ये पोलिसांनी धाड टाकत देहव्यापार रॅकेटचा पर्दाफाश केलाय. कारवाईच्या दरम्यान 8 महिलांची सुटका करण्यात आली असून 5 आरोपींना अटक करण्यात आले. मुख्य आरोपी विशाल इंगोले, अमित ठाकरे, संजय धोपोडकर, सचिन पाटील आणि एक महिला यांना ताब्यात घेण्यात आले आहे.
डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानक परिसरातील 150 मीटरच्या परिसरात न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाला मुक्त असायला हवा, मात्र प्रत्यक्षात हा परिसर आजही बेकायदेशीर फेरीवाल्यांच्या ताब्यात आहे. नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या विरुद्ध आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाविरुद्ध शिवसेना पक्षाचे डोंबिवली शहर प्रमुख अजित सावंत यांनी गेल्या 3 दिवसापासून इंदिरा चौक येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक 14 जुलै 2025 सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत इस्लामपूर शहर कडकडीत बंद करण्यात आला असून शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, दिव्यांग कामगारांना, व्यापारी बंधूंनी हा बंद सदनशीर मार्गाने व गांधीगिरी लोकशाही मार्गाने पाळावा असे आवाहन प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील व इतरांनी केला आहे. संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन विधानसभा निवडणुकीतील महायुतीने दिले होते, ते पाळले नाही. त्यामुळे त्या आश्वासनाची तात्काळ पूर्तता करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या मागणीसाठी अमरावती येथे सुरू असलेल्या माजी आमदार बच्चू कडू यांचा बेमुदत उपोषण पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील रविवार दिनांक 15 जून रोजी ठिकठिकाणी रस्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली. तुर्भे आंबेडकर नगर येथील D326 या कंपनीत मानवी जीवितास हानिकारक असलेले कार्बन मोनॉक्साईड हा गॅस लीक झाल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या कंपनीत काम करणाऱ्या 27 कामगारांना गॅस लीकेज झाल्यामुळे बाधा झाली होती अशी प्राथमिक माहिती आहे. या कामगारांना वाशी येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. सांगली जिल्ह्यात गेले 2 दिवसापासून जोरदार असा पाऊस पडत आहे. तासगाव तालुक्यातील मुसळधार असा पाऊस पडला आहे. त्यामुळे तासगाव शहरातला कापूर ओढा भरून वाहू लागला आहे. त्यामुळे कापूर ओढ्याला पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. 15 दिवसापासून पाऊस गेल्याने पावसाची शेतकरी राजा प्रतीक्षा करत होता. मेच्या अखेरीस अवकाळी पावसाने हजेरी लावली, परंतु त्यानंतर पाऊस गायब झाला. पेरणीला विलंब होण्याची शक्यता असून कृषी विभागाने जमिनीत पुरेसा ओला असलेला पेरणी करू नये असा सल्ला दिला होता. यंदा मृग नक्षत्र कोरडेच गेले आहे. त्यानंतर मात्र पावसाने दडी मारली आहे. पेरणी लांबणीवर गेली असून आज चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान निर्माण झाले. आज सायंकाळच्या सुमारास पावसाच्या चांगल्याच सरी बरसल्या. भिवंडीतील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असून नेहमीच्या वाहतूक कोंडीत प्रवाशांचे, वाहन चालकांचे तसेच प्रवाशांना वाहन चालकांना तासनतास अडकून पडावे लागत असल्याचे वाहतूक पोलीस यंत्रणेविरोधी नागरिकांचा रोष वाढला आणि भिवंडीतील वाहतूक कोंडीचा दखल भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांनी घेतले असून खासदार सुरेश म्हात्रे यांनी पुन्हा मुंबई नाशिक महामार्गावरील मानकोली नाक्यावर उतरून वाहतूक पोलिसांना वाहतूक सुरळीत करण्यासंदर्भात सूचना दिल्या.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका फेरीवाला कारवाई पथक आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात कारवाई करण्यासाठी गेले असता संतप्त फेरीवाल्यांनी कारवाई पथकाला जोरदार विरोध केला. जप्त केलेला माल आम्हाला परत द्या अशी मागणी करत फेरीवाले पथकांचा पाठलाग केला. सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात आणि सुरक्षा दलाच्या महिला लता बोरीकर यांच्यावर हल्ला करण्यात आला. मध्यरात्री झालेल्या पावसाचा प्रसिद्ध अडीवर गावातील महाकाली मंदिराला फटका बसला असून महाकाली मंदिराच्या आवारात पहिल्यांदाच पावसाचे पाणी साचले असून काल आडीवर परिसरातील मेघगर्जनासह ढगफुटी सदृश्य पाऊस आढळून आला. आडीवर मंदिराच्या सभामंडपाला सुद्धा पाणी साचलं. पहिल्यांदा मंदिरात पाणी आल्याने अनेक ग्रामस्थ अचंबित झाले. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिला असून रत्नागिरी जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. दुपारनंतर मात्र पावसाचा जोर वाढू लागला. रत्नागिरीबरोबरच लांजा, राजापूर, संगमेश्वर या भागांना पावसाने चांगलेच झोडपून काढले. हवामान खात्याने पुढील 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पावसासोबत वेगवान वाऱ्याची देखील शक्यता वर्तवली आहे. जिल्ह्यात पेरणी कामं पूर्ण झाली असून पावसाचा जोरदार बॅटिंगमुळे बळीराजा सुखावल्याचे चित्र सध्या दिसून येते.